लाडक्या बहिणींच्या कुठल्याही गोष्टी असतील, कुठल्याही योजना असतील, यामध्ये निधी कधी कमी पडून दिला जाणार नाही. शेवटी लाडक्या बहिणी या माझ्या आहेत त्या. तुम्ही ते स्टेटमेंट ऐका ना, माझं जर स्टेटमेंट तुम्ही बघितलं संपूर्ण जर पाहिलं असतं तर तुमचा गैरसमज नक्की दूर झाला असता. मी एक म्हटलं होतं की लाडक्या बहिणीमुळे थोडं सरकारच्या तिजोरीत ताण होता, परंतु गेले दोन तीन महिने परिस्थिती हळूहळू रुळावर आलेली आहे. म्हणून मी उलट चांगलं सांगितलं होतं आणि गोष्ट खरी आहे की निश्चित प्रकारे राज्य सरकारची परिस्थिती निश्चित प्रकारे दिवसेंदिवस हळूहळू सुधारते आणि भविष्य काळामध्ये ज्या काय अडचणी, ज्या काय योजना थांबलेल्या होत्या, ज्या काय गोष्टी अजून सरकारला खूप गोष्टी काय करायच्यात, लोकांना जी आश्वासनं दिली ती करायची आहेत, ते हळूहळू सगळी पूर्ववत होतील हा माझा उद्देश होता. पण विनाकारण तुम्ही जर ते संपूर्ण कॅसेट जर माझी ऐकली असती तर तुम्ही म्हणले असते. आणि शेवटी लाडक्या बहिणी या माझ्या आहेत त्या, त्या लाडक्या बहिणींच्या ह्याच्यावरती आम्ही सगळेजण आज हे महायुतीचं सरकार निश्चित प्रकारे लाडक्या बहिणींच्या कुठल्याही गोष्टी असतील, कुठल्याही योजना असतील, यामध्ये निधी कधी कमी पडून दिला जाणार नाही.
या राखी पुरुष पुरुष लाभार्थी त्याच्यात निघतायत.
चौदा हजार पुरुषांनी त्या योजनेचा लाभ घेतला. हा काय प्रकार आहे? लाडक्या बहिणीच्या नावाखाली डल्ला मारलाय.
असं असं जर झालं असेल तर त्याची निश्चित प्रकारे चौकशी करून त्याच्यावरती योग्य ती कारवाई सरकारच्या माध्यमातून केली जाईल.
एक जण बाबा विचारून घ्या. एक जण विचारा बाबा.